छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत आता रन फॉर युनिटी रॅली येते आहे. आपल्याला माहिती आहे. हां, सहभागी व्हा. हां, त्यांच्यात येईल येईल ते सहभागी व्हा त्यांच्यात. आपण बघू शकतोय हे पहिलं पथक या ठिकाणी आलेलं आहे. ही दौड खरं तर भवानी चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक अशी केलेली आहे. सर्व नागरिक यामध्ये सहभागी झालेले आहेत. आपण पाहतोय काही क्षणात ही रॅली आता छत्रपती शिवाजी महाराज चौकात पोहोचते. छत्रपती शिवाजी महाराज चौक आपण बघू शकतोय. या ठिकाणी केज शहराचं एक वैभव, अस्मिता, प्रेरणा, छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा बसवल्यापासून आणखीन या चौकाची एक प्रतिष्ठा वाढलेली आहे. आणि याच ठिकाणी आता आपण बघू शकतोय रन फॉर युनिटी अंतर्गत हे सर्व नागरिक, या सर्व कन्या, देशाच्या कन्या म्हणूया आपण, ज्या की राष्ट्रीय एकात्मताचा संदेश घेऊन या ठिकाणी धावत आहेत. आणि आता हे बघा, ही रॅली आपल्याला दिसते या ठिकाणी पोहोचते छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये. रन फॉर युनिटी अर्थात ऐक्यासाठी धावूया हा राष्ट्रीय सामाजिक संदेश देत रॅली आता छत्रपती शिवाजी महाराज चौकात पोहोचलेली आहे. घोषणा एकदा, छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की, हम सब, हम सब, हम सब. चला, शबाश शबाश शबाश. आपण पाहू शकतोय रन फॉर युनिटी अंतर्गत या जोश आणि उत्साह, शबाश शबाश. हे सर्व या ठिकाणी आलेले आहेत आणि आता केजच्या तहसील कार्यालयामध्ये या रॅलीचा समारोप होणार आहे. त्या ठिकाणी ही रॅली आता पार पडेल. संबोधन होईल आणि सॉरी केज पोलीस स्टेशनच्या प्रांगणामध्ये ही रॅली जाते आता. आता केज पोलीस स्टेशन प्रांगणामध्ये ही रॅली पोहोचलेली. या या इकडे या सगळे. हा इकडे इकडे. केजच्या पोलीस स्टेशन प्रांगणामध्ये रॅली पोहोचलेली आहे. चला चला या पुढे या.
ए बा असे ढेरे असे बेटा इकडे इकडे असं सगळेजण मागं उभे राहा. चला चला मागे या सगळे यांच्या मागे उभे राहा. पुढं तोंड कर इकडं इकडं तोंड कर, इकडं तोंड कर, इकडं
इकडे इकडे सर, ओ सर, ओ सर, असे असे इकडे इकडे इकडे.
इकडं तोंड करा ना, असं मागे या ना, मागे या ना, यांच्या मागे या. छोटे मुलं, मोठे दोन चला मुलींनो इकडे या, मागे लाईन करा ना.
हे पण असं इकडे.
इकडे इकडे सर का मागं इकडे पुढे या, समोर या इकडे.
उमा, आपल्या लांबतर सर कुठे गेले? लांबतर मास्तर गळाले काय?
एक सात वाजता येते. हो, दे एकच.
हा एक अतिशय उत्कृष्ट असा उपक्रम आयोजित केलेला आहे आणि याच्यामध्ये इतर सर्व संघटनांसह आमचे ज्येष्ठ नागरिक संघ आणि हास्य क्लब सुद्धा सहभागी होत आहे. आणि या प्रसंगी खरं म्हणजे बोलून वेळ न घालविता मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि ह्या सवयी कायमस्वरूपी आपल्या अंगी बाळगाव्यात अशा प्रकारचे एक आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
स्वप्नील नुनाव ने उनको बहुत बहुत मुबारक देता हूँ कि बहुत अच्छे से उन्होंने अरेंज किया है, आप सबको यहाँ पे इकट्ठा किया है. इकट्ठा करने का मतलब यही है कि यूनिटी, आज हमारा केज का जो हमारा एकत्व है, यूनिटी है, यहाँ में दिखता है. सारे हमारे स्टूडेंट्स हैं, हमारे बुजुर्ग हैं, यंग टर्क्स है, यहाँ पे सब लोग यहाँ पे इकट्ठा होके एक यही दिखाई देता है कि हम सब लोग एक साथ खड़े हैं सोसाइटी में. हम क्या काम कर रहे हैं, यही कर रहे हैं कि सोसाइटी इकट्ठा हो जाए, कभी बिगड़ ना जाए, कभी गलत रास्ता ना ले. और पुलिस होके हमारे कर्तव्य बनता है कि हम ये सब हमारे टाइम टाइम पे दिखा दिया. तो आज स्वप्निल और हमारे यूसुफ वडगांव के पी आई है मचिंदर, इन्होंने सब लोग बहुत अच्छे से आयोजित किया है यहाँ पे और मुझे बहुत संतोष होता है. और स्पेशली हमारे सर्वज्ञ अकेडमी के जो यंग बडीज़ हैं, तो उनको यहाँ पे देख के मुझे बहुत अच्छा लगा कि आप सब लोग आए, पार्टिसिपेट किया. तो आप में से कोई कुछ बोलना चाहेगा? जो हमारे सरदार वल्लभ भाई पटेल है, उनके एक सौ पचास की बर्थ एनिवर्सरी है, तो आपको क्या ऐसा लगता है कि हमारा देश इकट्ठा कैसे रहे?
पोलीस स्टेशन यांनी आवाहन केल्यानुसार मी काल स्टेटस पाहिलं तर कळंबून मी इथं आलो. गेल्या वर्षी मी साहेब आलो. तर ह्या दौडमध्ये एकता दिसून आले. आपले विद्यार्थी आहेत, अकॅडमी आणि आमचे भोसले सर रोटरी क्लब मार्फत त्यांचं सामाजिक कार्य फ्री ऑफ चार्ज सुरू असते. नेहमी पुढाकार घेतात, वृक्षारोपण असो. आणि आपल्या भारत देशात एकता कधी येईल साहेब? भ्रष्टाचार मुक्त भारत देश, तंबाखू मुक्त भारत देश, झाडे लावा झाडे जगवा. तर लॉकडाऊन सारखी परिस्थिती उद्भवलेली आहे. निसर्ग राजा आपल्यावर नाखुश आहे. आपण निसर्गाला प्रदूषित करतो प्रदूषित करतो. ज्यावेळेस आपण ह्या पृथ्वीचं संगोपन करू, म्हणजे झाडे लावू, झाडे जगून झाडाचं संगोपन करू, तर लॉकडाऊन सारखी समस्या येणार नाही. तर एवढं दोन शब्द मी बोलून माझा दोन शब्द संपवतो.
धन्यवाद. Thank you, thank you.
तर सर्वज्ञ अकॅडमी.
हा, या या.
सर्वज्ञ अकॅडमीच्या वतीने सर्वज्ञ अकॅडमीच्या वतीने मी तुम्हा सर्वांना सरदार वल्लभभाई पटेल म्हणजेच लोहपुरुष यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देते आणि माझ्या दोन शब्दांना सुरुवात करते. आज एकतीस डिसेंबर म्हणजे सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती. त्यांनाच आपण भारताचे लोहपुरुष असे गणले जात होते. लोहपुरुष म्हणजे पोलादासारखे धष्टपुष्ट आणि मजबूत. तसंच एका पोलादासारखं, जसं की पोलादाला काही केलं तरी ते तुटत नाही किंवा खचून जात नाही, तसंही आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये खचून न जाता आपल्या स्वप्नांसाठी तर धडपडून उठायचं आहे आणि आपल्या भारतासाठी, आपल्या महाराष्ट्रासाठी आणि त्यातली त्यात आपल्या बीड जिल्ह्यासाठी आपल्याला एक होऊन काहीतरी करायचं आहे. असे त्या संपदा मुंडे यासारखे प्रकरण झाले नाही पाहिजे, यासाठी आपण सर्वांनी एक झालं पाहिजे. एवढेच बोलून मी माझे भाषण संपवते.
शबाश शबाश शबाश.
मी धनश्री चौरे, सर्वज्ञ करिअर अकॅडमीची विद्यार्थी असून आज सरदार वल्लभभाई पटेल यांची एकशे पन्नासवी जयंती निमित्त सर्वांना शुभेच्छा देते. आज आपण सर्वजण एकत्र जमलो म्हणजेच एकता दाखवली आणि आम आमच्या अकॅडमीला स निमंत्रण दिलं. आम्हाला अभिमान वाटतो की आम्हाला सर्वजणांना इथं बोलवलं आणि एकत्रितपणे आम्ही एकजुटीने इथं आलो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल, तर त्यांच्या कार्याबद्दल सगळ्यांना ज्ञात आहे की पाचशे बासष्ट संस्थाने विलीन करण्यामध्ये त्यांचं अत्यंत मोलाचं आणि महत्त्वाचं योगदान होतं. सध्या आपण बघतो तर महाराष्ट्र राज्यामध्ये जी केजची ओळख आहे अतिशय वेगळ्या दिशेनं झालेली हे सगळ्यांना ज्ञात आहे. तरीसुद्धा केजच्या अनेक गोष्टी खूप चांगल्या आहेत. आता नव्यानेच रुजू झालेले व्यंकटराम साहेब आणि आता दोन्ही युसुफवडगाव पोलीस स्टेशनचे मच्छिंद्र शेंडगे सर आणि उनवणे साहेब यांच्या नियोजनाखाली आणि रोटरी क्लब ऑफ केज, हास्य क्लब, पत्रकार संघ आणि सगळ्यांच्या वतीने सर्वज्ञ अकॅडमी, आव्हाड सरांची अकॅडमी, केजच्या चांगल्या गोष्टीसुद्धा बाहेर जाऊन केजचं एक वेगळेपण सुद्धा सिद्ध होण्यासाठी आपल्या सर्वांचे अत्यंत महत्त्वाचं योगदान आहे. आणि गजरे सर ज्या पद्धतीने म्हणले की हे फक्त एक दिवसासाठी न राहता याला आपण सातत्यपूर्ण कशा पद्धतीने पुढे टिकवता येईल. पत्रकार संघ हा सतत नेहमीच सकारात्मक दृष्टीने पोलीस बांधवांच्या सोबत आहे. आता सरांनी सांगितल्या पद्धतीने की आपल्या केजची ओळख, केज आंबेजोगाईची ओळख ही राज्यभरामध्ये वेगळ्या पद्धतीने करण्यासाठी गेल्या काही दिवसामध्ये आपण जिल्ह्याच्या बाबतीमध्ये जर बघितलं तर बीड जिल्ह्यामध्ये जात आणि धर्म या विषयावरती अत्यंत लोकांच्या भावना संवेदना अतिशय तीव्र झालेल्या आहेत. तर या निमित्तानं जी एकता सरदार वल्लभभाई पटेलांनी ज्या पद्धतीने सांगितलं की आपण सगळे हम सब एक है, आपण सगळ्यांनी तो उपक्रम नव्हे तर ती आपल्या कायम मनामध्ये ते बिंबवून आपण पुढे घेऊन जाऊया.
हिंदीत बोला तुम्ही, त्याला कळायला.
आणि दैनंदिन रोज याच पद्धतीने आपण आपापल्या ठिकाणी इथं जरी आपण एकत्र नाही आलो तर त्यामध्ये एकता आणि एकात्मता प्रस्थापित करून त्यासाठी आपण पुढे घेऊन जाऊया.
मी करतो तुमचा व्हिडिओ.
सर्वांना सरदार भाई वल्लभ पटेल यांच्या जयंतीनिमित्त मनपूर्वक शुभेच्छा आणि तो संदेश आपण कायम स्मरणात ठेवू आणि त्यांचा हा विचार आपल्या सगळ्यांमध्ये रुजवून घेऊया. पुनश्च सर्वांचं अभिनंदन आणि शुभेच्छा. धन्यवाद.
समारोप करा तुम्ही, मी समारोप करतो. मी आभार व्यक्त करतो सर.
आज सरदार वल्लभभाई पटेल
भारताचे लोहपुरुष यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्ताने आज आपण केज शहरामध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी श्री व्यंकटराम सर यांच्या नेतृत्वात आणि माननीय पोलीस अधीक्षक बीड श्री नवनीत कावत सर यांच्या मार्गदर्शनात आपण एकता दौड आयोजित केलेली आहे. या एकता दौडसाठी या ठिकाणी उपस्थित झालेले उपविभागीय पोलीस अधिकारी तथा भारतीय पोलीस सेवेतील अधिकारी श्री व्यंकटराम सर यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. त्याचबरोबर माझे सहकारी युसुफ वडगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्री शेंडगे साहेब आणि त्यांचे सर्व पोलीस अंमलदार बंधू भगिनी यांचे सुद्धा मी या ठिकाणी स्वागत करतो. या ठिकाणी उपस्थित असलेले केज पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि अंमलदार यांचं सुद्धा मी स्वागत करतो. त्याचबरोबर आपल्या उपविभागाच्या आवाहनानुसार या एकता दौडसाठी उपस्थित झालेले केज शहरातील रोटरी क्लबचे सर्व सदस्य, सर्व पत्रकार बांधव, सगळे हॅपी मॉर्निंग ग्रुपचे सर्व सदस्य, सर्वज्ञ सर्वज्ञ अकॅडमीचे नवयुवक मुलं मुली या सर्वांचं मी या एकता दौडसाठी स्वागत करतो. आज आपण उपविभागाच्या वतीने सरदार श्री वल्लभभाई पटेल यांच्या जयंती दिनानिमित्ताने आज आपण एकता दौड या ठिकाणी केज शहरामध्ये केलेली आहे आणि या एकता दौडमध्ये सर्व प्रकारचे, सर्व जातीचे, सर्व धर्माचे केज शहरातील मुलं मुली नागरिक सहभागी झालेले आहेत आणि यामुळंच निश्चितच आपण एकसंध राहण्याचा हा संदेश आपल्याला या सर्व याप्रमाणेच आपण समाजामध्ये आपला वर्तन ठेवायचं आहे आणि आपला देश एकसंध कसा राहील यासाठी आपण प्रयत्न करायचे आहेत. मी या सर्व कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले सर्व मान्यवरांचे पुनश्च एकदा उपविभाग केज, पोलीस स्टेशन केज आणि युसुफ वडगाव पोलीस स्टेशन आणि रोटरी क्लब सर्वज्ञ अकॅडमी यांच्या वतीने मी खूप खूप स्वागत करतो, आभार व्यक्त करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
मी सत्यनिष्ठापूर्वक शपथ घेतो की मी राष्ट्राची एकता, अखंडता व सुरक्षा अबाधित राखण्यासाठी स्वतःला समर्पित करीन आणि माझ्या देशवासियांमध्ये हा संदेश.
पोचविण्यासाठी संदेश पोहोचवण्यासाठी देखील भरीव प्रयत्न करेन. मी ही शपथ आपल्या देशाची एकता टिकवून ठेवण्याच्या भावनेने घेत आहे, जी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दूरदृष्टी व कार्यामुळे राखणे शक्य झाले आहे. तसेच मी माझ्या देशाची अंतर्गत सुरक्षा सुनिश्चित करण्याकरिता माझे स्वतःचे योगदान देण्याचा सुद्धा निष्ठापूर्वक संकल्प करीत आहे. जय हिंद.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की. हम सब, हम सब, हम सब. धन्यवाद.